राज्यभरातील सर्व शेतकरी मित्रांसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की रोजची रोज कापूस दरासंदर्भात महत्त्वाचे अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला आता सर्वात आधी आपण कापूस दरासंदर्भात महत्त्वाचे अपडेट जाणून घेऊयात. त्यानंतर काय दिलासादायक बातमी आहे ती शेवटी जाणून घेऊयात. तर इथे पाहू शकता, सी सी आयची कापूस खरेदी ठरते शेतकऱ्यांची डोकेदुखी, जाचक नियमांच्या अडसर दूर करण्याची तहसीलदारांकडे मागणी. तर सी सी आय मार्फत करण्यात येत असलेली कापूस खरेदी शेतकऱ्यांची डोकेदुखी ठरत आहे. जाचक नियम रद्द करून शेतकऱ्यांना कापूस खरेदी करण्याची मागणी दबाव गटाच्या वतीने सोमवारी तहसीलदार यांच्याकडे निवेदनानुसार करण्यात आलेली आहे. खुल्या बाजारात कापूस सहा हजार आठशे प्रति क्विंटल दराने खरेदी सुरू आहे, तर सी सी आय मार्फत सात हजार वीस रुपये प्रमाणे खरेदी सुरू आहे. खरीप ई पीक नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांच्या कापूस सी सी आय खरेदी करत असून ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली नाही अशा शेतकऱ्यांना कापूस सी सी आयची खरेदी करत नाहीये, अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर दिलासा देणारी बातमी म्हणजेच केंद्र सरकार पी एम किसान योजनेचा अनुदानात सहाऐवजी नऊ हजार रुपये वाढ करण्याची लवकरच घोषणा करू शकते. जर वाढ करण्यात आली तर आपल्या महाराष्ट्र राज्यातील लाभार्थ्यांना पी एम किसान योजनेअंतर्गत नऊ हजार रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत सहा हजार रुपये असे वर्षाला पंधरा हजार रुपये मिळू शकतील. आगामी निवडणुका पाहून सरकार हे लवकरच निर्णय घेईल असा जे आहे ते अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.